नमस्कार मित्रांनो, मी tejagurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच आपल्या चॅनलला 5000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तर ह्या लाख मोलाच्या सपोर्टसाठी धन्यवाद. तर मित्रांनो, 5000 हे तुमच्यासाठी लहान असतील पण माझ्यासाठी खूप मोठी संख्या आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा पार्टीचा प्लॅन आहे. तर पाऊस गेला आहे मस्तपैकी, तर याच्यानंतर पार्टी करायला बाहेर भेटेल की नाही माहीत नाही. सो आज केला आहे पार्टीचा प्लॅन. तर मित्रांनो, बाहेर पार्टी करायची म्हटल्यावर खूप मजा येते. तर आज चिकन आणि भात असा प्लॅन आहे. तर आपल्या इकडे मंडळी जमली आहे. तर मित्रांनो, आता 4:30 वाजलेत आणि बाहेर बघाल तर ऊन पण अजून मस्तपैकी ऊन आहे आणि पाऊस तर आज मस्तच गेला आहे. तर इकडे आपला आज आपला अमित आहे. अमित हाय कर रे. तर सगळे विचारत असतात आपला अमित आला नाही, अमित आला नाही. तर आज आपला अमित इकडे आहे. आणि तर इकडे व्हाळामध्ये आलोय. तर व्हाळामध्ये आपलं लोकेशन फिक्स असतं मित्रांनो, कारण पाणी व्हाळावर पाणी वगैरे भेटतं आपल्याला जेवण बनवायला. तर इकडे व्हाळामध्ये आलोय आणि अमित आहे इकडे आपला, आणि इकडे गिरीश आहे. तर इकडे मन्या, जयू आहे, अजून आपले काही जण यायचे आहेत. तर इकडे लाकडं वगैरे जमा केलीत आणि इकडे सामान आहे. तर इकडे चूल वगैरे पण रेडी आहे आपली. तर इकडे आपला गिरीश आहे आणि गिरीशच्या हातात आहे काय, कोंबडी. तर मित्रांनो, सीन असा झाला की कोंबडी चिकनवाल्याने आपल्याला कोंबडी कापून दिली नाही, तर ती आपल्याला आता कापायला लागतील. तर गिरीश आपला आहेच, हो गिरीश ते बघेल कोंबडी कशी कापायची ते गिरीश बघून घेईल.
कोंबडी स्टार, हे कोंबडी स्टार.
तर मित्रांनो, इकडे सामान आहे आणि मसाला घरूनच वाटून आणला आहे रेडी करून, बघा इकडे. तर ह्याच्यामध्ये कांदा आहे, खोबरा आहे आणि आलं लसूण आहे. तर असा तेलामध्ये फ्राय केलेला मसाला रेडी करून आणला आहे. तर मण्याने इकडे टोप रेडी केला आहे भातासाठी. तर कलई वगैरे काढून मातीची. तर इकडे आपला सुभ्यादादा आहे. तर आजचा आचारी सुभ्यादादा आहे आपला. तर जेवण बनवायचं काम सुभ्यादादाकडे आहे. तर इकडे विस्तव पेटवला आहे, पेटतोय ना. तर मित्रांनो, पावसातनं लाकडं थोडीशी ओली झाली आहेत, तरी पण चालून जाईल. तर मित्रांनो, इकडे आपल्या कोकणातल्या पत्रावळ्या आहेत वडाच्या पाण्याच्या. तर घरी बनवलेल्या होत्या सहजच, त्या घेऊन आलो मी येताना. तर मस्तपैकी छान पत्रावळ्या आहेत जेवायला. आणि इकडे तांदूळ आहेत.
असं झाला बघ.
भात भात तसाच भात चुलीवर. गिरीश
भात असा भात धर.
मजाक नको, चाला रे तिथे कापून सुरुवात कर.
तर कापायला घेऊ कापून मला बिलकुलच जॉईन करतो तुला.
अमित मजाक नको. शाबास. तर इकडे आपल्या पार्टीला अमित लाख मोलाचं सहकार्य करतोय चिकन कापून. जय बारीक करायला बस पटकन. आणि इकडे गिरीश आणि सुभ्या दादा काय ऐकत नाहीत, तिकडे भात बनवत आहेत. तर इकडे तांदूळ धुवून घेतलेत आणि इकडे पाणी गरम करायला ठेवलंय. जयू काय करतं? कोयता पाजळतं की दगडीवर?
त्याला बारीक करतो.
तर इकडे भात बनवायला ठेवला आहे. पाणी जास्त नाही ना होणार?
नाही रे, वतायच्या नंतर चायनीज सारखा.
वतायचं काढायचं चायनीज सारखं करायचं.
असं आहे काय?
हा फळफळीत नको.
ओके, म्हणजे फळफळीत होणार. इकडे आपला जयू पण कामाचा आदमी आहे.
कामाचा आदमी म्हणजे माणूस.
तेच रे.
मग मराठी बोल मेले.
हां, तर इकडे जयू पण आपला कामाचा माणूस आहे. इकडे बिनकामाचा म्हणजे एक मीच आहे. आणि ओळख करून द्यायची राहिली, इकडे आपला दिप्या आहे.
पण
ठीक आहे, भाजून टाकता. कुठे ठेवतोय इकडून बारीक?
एकाच टाक कुठं तरी.
गिरीश, गिरीश काय करतोय?
कलेजी भाजण्याची तयारी, सळी कबाब.
<laughs> कलेजी कबाब असेल मेल्या.
सळी रे कबाब.
तर इकडे विस्तव आपल्याला थोडा थोडा दगा देतोय, कारण लाकडं ओली आहेत. तर इकडे आपला एक मेंबर आलाय. कुऱ्हाड बिराड कसे आणलं? कोंबडा कापू की? तर इकडे आपला भावेश आलाय, कुऱ्हाड घेऊन आला. अबं गिरीश, कोंबडा कापूक. हे उडवला, हाडका बिडका उडवली इकडे. हाडका उडव कुऱ्हाडीने. तर मित्रांनो इकडे काठीमध्ये काळीज घालतोय गिरीश. तर मस्तपैकी काळीज भाजण्याची तयारी चालू आहे इकडे. तर इकडे दोन काट्या रेडी केल्यात गिरीशने, मस्तपैकी काळीज टाकलंय. तर मित्रांनो काळीज भाजून एकदम भारी लागतंय, जबरदस्त लागतं एकदम. तर इकडे आपल्या भाताला उखळ आलाय आणि गिरीश दुसरी चूल पेटवतोय. कशाला गिरीश?
कलेजी भाजायला.
कशाला गिरीश?
कलेजी कबाब.
<laughs> तर इकडे काळीज भाजायला गिरीशने दुसरी चूल पेटवली आहे. थोडा थोडा टाकू नका, संपून खया.
भावे, अरे असाच टाक.
कुठे आहे येडाय काय?
अरे असाच टाकला ना.
600 रुपये गेलेले चिकनला.
नाही बेकार बागा तू हे बघ, काय नाही त्याच्यात रे.
टाक,
काय नाही बेकार. ह्याच्यात आहे का?
हा टाकून देतो. येडा आहे काय?
हे येड झाले बाबी, हे टाकून दिलं. मला घाबरलो,
जयू घाबरला. जयू जयू
म्हणण्यात घाबरलो.
मेल्या 600 रुपये चिकनला दिलेले आहेत नुसते.
अरे पटकन म्हणता आयता म्हणता काय नाही देखून येतोय.
झालं रेडी? नाही येड्या भाजायला पाहिजे.
भाजला.
हा वरवरून काळं झालंय ते, भाजलं नाही अजून. हा चांगलं भाज. तर इकडे आपला भात ऑलमोस्ट रेडी झालाय.
गमेला तर ठेवायचं म्हणजे कसं माहित आहे?
फक्त आपला आता चिकन बनवायचं आहे रश्यावालं.
इकडे गिरीशने काळीज भाजलंय मस्तपैकी. वा, बघूया भाजलं का आधी, थांब. इकडे बघा मस्तपैकी काळीज भाजलंय, छान भाजलं एकदम. तर मला एकदा बघूया कसं लागलं बघतोय. तर इकडे गिरीशने काळीज भाजून आणलंय. तर खूप छान लागतं मित्रांनो, तुम्ही खाल्लं नसेल तर ट्राय करा, खूप भारी लागतं भाजून. फायनली चिकन बनवायला स्टार्ट केलंय. तर इकडे पहिल्यांदा तेल ओतलंय, कढीपत्ता टाकलाय, पहिल्यांदा लसूण टाकला, इकडे लसूण आणि इकडे चिरलेला कांदा,
बारीक चिरलेला.
हा ओके, बारीक चिरलेला कांदा टाकलाय गिरीशने. घरून वाटून आणलेला मसाला टाकलाय त्याच्यामध्ये, वाटण म्हणजे तेच मसाला रे.
वाटण वाटण
तर इकडे लाल मसाला, तर मस्तपैकी इकडे कलर आलाय छान एकदम.
टाक टाक.
तर त्याच्यामध्ये इकडे थोडीशी हळद ॲड केली. तर इकडे चिकन मसाला एव्हरेस्टचा ॲड करतोय गिरीश. तर इकडे मस्तपैकी मसाल्यामध्ये चिकन टाकलंय. तर इकडे मित्रांनो दुसऱ्या प्लेट आणल्या दिप्याने, कारण दिप्या बोलतो याच्यामध्ये रसा सांडेल.
भाव्या बोलली भाव्या.
<laughs> तर दिप्या बोलतो याच्यामध्ये रसा सांडेल, तर दिप्या घेऊन आलाय प्लेट दुसऱ्या कागदाच्या.
हे तेजा, हे तेजा, ते सांग दीपेचं मोठं सहकार्य लाभलेलं आहे पत्रावळे आणून.
<laughs> तर इकडे तोंडाला पाणी सुटेल असं दिसतंय इकडूनच.
खातो आपण
हा रे, तर जवीन इकडे येता येता मस्तपैकी रायवळ आंबा आणलाय, पिक्का मस्तपैकी. वाव, नाही चांगला आहे काय दबतो काप, मला पण एक काप दे.
वाटत तरी पिको. कापतो त्याला.
सचिनांच्या पण आंब्याचो माहिती आहे.
मस्त आंबा आहे.
हो मेला लोणच्या भारी आहे.
आणि भावेशने इकडे खोईन घेऊन आलाय घरून कोंबडीचा आतडा लावायला खेकड्यासाठी.
ह्याला मस्त आहे रे इकडे आंब्याला पण टाकून ह्याच्यामध्ये पाणी सुटलं इकडे बघ.
होय, तर इकडे गिरीशच्या तोंडाला पाणी सुटलं. इकडे अमित आंबा कापतोय बघून. <laughs> ये ही शहरी खाण्याची पद्धत हा.
मला
आणि ये कोकणी माणूस असा आंबा खातो. तर इकडे भावेशने खोईन रेडी केले लावायला आणि इथे खोईन लावायचा प्लॅन आहे. तर हे इथे खूप सारे दगड आहेत ना, तर याच्यामध्ये खेकडे भेटायचे चान्सेस जास्त आहेत. तर इकडे भावेश खोईन लावतोय. तर मित्रांनो या खोईनीमध्ये किती कुर्ल्या भेटतील हे काय या व्हिडिओमध्ये दिसणार नाही आहे. तर मित्रांनो खोईनीत कशा कुर्ल्या पकडतात हे जर तुम्हाला बघायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिकडे जाऊन व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आपलं जेवण झालंय रेडी. तर इकडे चिकन दाखव. तर इकडे बघा मस्तपैकी चिकन, तर इकडे मस्तपैकी चिकन रेडी झालंय. तर रशावाला चिकन आहे, कारण आपल्याकडे भातावरती सार नाही आहे, सो चिकन मस्तपैकी रशावाला बनवलंय. जेवायला वाढण्याचं काम चालू आहे आता. जयू आहे, जयू किती जेवतो बघतो.
तू मध्ये थाप मार.
काय एवढूशा भागात.
तर मित्रांनो जयूचं जेवण बघा, जयू एवढाच भात खातो. जयू
अरे वाढ ये
हे अजून कमी कर, जास्त झाला आपल्या तो, कमी कर. जयूला चिकन, तर
भात जास्त बरोबर आहे.
जयूला चिकन. हा रस्सा दे जयूला.
दाखव. ह्या घे ना आता.
हा हे आपला आम्ही जेवायला बसले.
बस झालं, बस झालं, मी खाऊ शकतो.
आम्ही चिकन बघ, खाऊन बघ जरा,
ये मटण घे.
हा रे जबरदस्त छान झालंय,
मीठ घे. हे मीठ हवा तर
तिखट वगैरे की मग
मस्त आलंय रे.
मस्त आहे ना पद्धतशीर.
टाक ना त्याच्यात एकदा पद्धतशीर.
नाही त्याच्यात टाकला नाही.
अरे शेफच कोण होता आपला आज. तर मित्रांनो आता इकडे जेवायला बसलोय मी, तर सांगतो तुम्हाला चिकन कसं झालं.
ह्या मेल्या वरणाखाली जेवूक होत नाही.
तर मस्त एकदम छान झालंय.
आता मरे.
तर मित्रांनो आता 7:30 वाजलेत आणि पार्टी संपले, तर मस्तपैकी जेवण वगैरे झालंय, तर खूप मजा आली. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.